नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज अमेठी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. अमेठी लोकसभा मतदारसंघ हा देशातील अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ. या ठिकाणी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी ह्या लढत आहेत आणि त्यांच्या विरुद्ध राहुल गांधी यांचे PA Kishorilal Sharma हे लढत आहेत. प्रारंभी सोपी वाटणारी ही लढत स्मृती इराणी सहज जिंकतील असं वाटत होतं, पण दिवसेंदिवस किशोरीलाल शर्मा यांचं वजन वाढताना दिसत आहे. 2019 स्मृती इराणी यांनी काँग्रेसचे तरुण तर्फदार उमेदवार राहुल गांधी यांचा अमेठी मतदारसंघात पराभव करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला होता. आणि 2024च्या लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वाटत होतं की या ठिकाणी राहुल गांधी हे परत उभे राहतील आणि त्या दृष्टीने करोडो रुपये लावून त्या ठिकाणी त्यांनी नियोजन केलं होतं. पण राहुल गांधी यांनी अचानक आपले PA Kishorilal Sharma यांना तिकीट देऊन भारतीय जनता पार्टीला आश्चर्याचा धक्का दिला आणि केंद्रीय मंत्री असलेल्या स्मृती इराणी यांनी 2024ला गॅस सिलेंडर 350 रुपये आहे आणि त्या महागाईचा फटका लोकांना कसा बसतो हे सांगू, गॅस सिलेंडरचे भाव कमी करू, महागाई कमी करू असं सांगू राहुल गांधींचा पराभव केला होता. त्यामध्ये त्यांना महागाई कंट्रोल करता आली नाही. गॅसचं सिलेंडर 350हून 1100 रुपये गेलं, पेट्रोलचे भाव वाढले आणि महागाईचा फटका उडाला. आणि 10 वर्षामध्ये स्मृती इराणी कुठल्याही प्रकारचं काम अमेठी क्षेत्रामध्ये करू न शकल्याने तेथील लोक नाराज आहेत. त्यातच किशोरीलाल शर्मा जे 20 ते 30 वर्षापासून या ठिकाणी काम करतात, राहुल गांधी यांचे PA म्हणून ते काम करतात आणि ते घराघरामध्ये लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. असा किशोर शर्मा नावाचा एक उमेदवार काँग्रेसनं उभं केला आणि त्यांना राजपूत समाज, ब्राह्मण समाज, दलित समाज, यादव समाज आणि अल्पसंख्याक समाजाचा वाढता पाठिंबा मिळतोय. त्यामुळे ही सीट धोक्यात आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची जमीन हादरू लागलेली आहे. बघूया आगामी काही दिवसामध्ये याच्यामध्ये काय बदल होतो आणि याबद्दल आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.